चंद्र सूर्य तारे. तात्साहेब भाऊ, लय महाग नाही हो एवढ्या कुस्त्या करायला तुमच्यासारख्या मोठ्या माणसांना. एवढ्या कुस्त्या तेवढ्या पडून देऊ नका. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हा भाऊंचा शब्द आहे, पाठीमागून आबा आहेत, काही झालं तरी कुस्त्या तेवढ्या चालू ठेवू म्हणतायत. जरा टाळ्या करा, टाळ्या. घर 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 घनचक्कर चाललंय. काय कुस्ती चालली हो. टाळ्या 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 टाळ्या.
घ्या मध्ये घ्या.
तरबेज असलेल्या रवींद्र कब्जा मजबूत केलाय. महादेव सहदेव गोरे यांचे 500 रुपये. कंट्रोल करतायत ते. थांबा थांबा बाळू, दोन्ही गुडघे टेकवायचे. बाळू बाळू, दोन्ही गुडघे टेकावे लागतील. तुला कब्जा कसा असतो ते माहित आहे. हा शाबास, करा की टाळ्या एकदा. एकदा देवाचा जय जयकार करूया. देव, देश आणि धर्म जगणारी माणसं आहेत, जपणारी माणसं आहेत. आदर्श गाव पुरस्कार ज्या गावाला मिळाला ते गाव अंतरगाव. एक आदर्श कार्यक्रम घेतलेला आहे, आदर्श कुस्ती मैदान चाललेलं आहे.
कुस्तीला
आणि या कुस्तीला बिरबल माळी या गावचे सरपंच कुठे तो जरा हात वर करा. असल्या आदर्श गावाचा एक आदर्श सरपंच बघायला आवडतोय की कुठे? जरा या पुढं, वा या की मैदानात जरा.
अरे
एकदा देवाचं नाव सर्वांनी घेऊया. नामसंकीर्तन साधना पै सोपे, जळतील पापे जन्माजन्मीची. बोला बोल बजरंग बली की जय. आणि गावाची रवींद्र खैरे विजय झालेला आहे. शाबास. मैदान संपलं. छत्रपती शिवाजी महाराज की. झोळी डावावरती रवींद्र खैरे विजयी आणि मैदान संपलंय. असं आनंदाने कुस्ती मैदान पार पडलेलं.